या ऐतिहासिक कामगिरीमुळे, हरण्या बैलाच्या अद्वितीय यशामुळे खिलार गोवंशाची देशपातळीवर नवीन ओळख प्राप्त झाली आहे. मान्य श्री संदीप पाटील यांना अथक परिश्रम, योग्य संगोपनामुळे हरण्याची यशस्वी घोडदौड सुरूच आहे. श्री संदीप पाटील आपल्या अद्वितीय यशाबद्दल मनपूर्वक अभिनंदन व भविष्याच्या मंगल शुभेच्छा. शतकवीर हिंदकेसरी हरण्या, आपलेच बंटीदा प्रेमी मित्रपरिवार गडहिंग्लज. मालक श्री संदीप पाटील आणि हरण्याचा सन्मान सन्मानपत्र देऊन या ठिकाणी करण्यात येत आहे. शतकवीर हिंदकेसरी हरण्या, ज्याची आतुरता सकाळपासून सर्व शेतकऱ्यांना, सर्व हौसी आबालवृद्धांना ज्याची प्रतीक्षा लागलेली होती, तो मान्य श्री संदीप पाटील यांचा हरण्या या बंटीदा चषक हिंदकेसरी खिलार स्पर्धेच्या प्रांगणामध्ये दाखल झालेला आहे. आपण सर्वांनी शर्यती असतात त्या त्यावेळी हरण्याला पाहण्यासाठी अनेक लोकांना आस लागून राहिलेली असते. डोळ्याचं पारणं फेटवणारा शर्यतीचा सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात अशा सीमावर्ती, महाराष्ट्राच्या सीमावर्ती राज्यातून अनेक हौशी शेतकरी शर्यतीसाठी आसुसलेले हौशी शर्यतवीर हरण्याची शर्यत पाहण्यासाठी गावोगावाहून जिथं हरण्या पोहोचेल तिथं पोहोचत असतात. आपल्या गडहिंग्लज तालुक्यात देखील या हरण्याचे फॅन असलेले अनेक हौशी शेतकरी आहेत. त्या सर्वांच्या डोळ्याचं पारणं फेडण्यासाठी हरण्याचं स्वागत आपण सर्वजण करूया. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे सर्वांच्या हरण्यासाठी. आणि याच्या जोडीला बंटीदांचा काजळ कोसा आपण पाहतो आहोत. कोसा कोसा हा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने वाढ झालेला हा आदत मधला आहे. दोन्ही जोडी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी आपण सर्वजण पाहतो आहोत.
जरा गर्दी करू नका. सन्मान सोहळा संपन्न होत आहे. आपण जरा पाठीमागे थांबून हा सोहळा पहा.
हे बघा ते प- बैल तिथं पाठीमागचे.
बाबा नमस्ते, धन्यवाद.
नाही येत, नाही येत. जरा पाठी घ्या तुम्ही, पूर्ण पाठीमागं जाऊ दे. सरका पाठीमागं, जरा जरा पाठीमागे घ्या, घ्या पाठीमागं.
या तुम्ही तुम्ही या ना दादा.
हो सरका की पाठीमागं, सरका पाठीमागं.
ऐका, नाही फोटो काढून द्यायचे कोणी. तुम्ही मागे या, तुम्ही पण मागे या.
गडबड नाही.
दादा, तुम्ही पण या, तुम्ही पण मागे या एक मिनिट. तुम्ही येऊ दादा, या मागे एका लाईनीत या.
हो सरका पाठीमागं जरा, मोबाईल घ्या पाठीमागं. समोर बघा दादा, समोर इकडं, समोर समोर समोर. जरासं आहे बघा, जरासं पाठीमागं व्हा तुम्ही, जरा पाठीमागं व्हा. सरका अजून थोडं पाठीमागं दादा,
दादा, तुम्ही मला नका ना ताकद लावू.
जरा सरका पाठीमागं, जरासं जरा पाठीमागं.
ऐका ना, मी काय म्हणतो, तुम्ही एक मिनिट शूटिंग नका करू, एक मिनिट तुम्ही शूटिंग नका करू. दादा या ना दोन मिनिटं. तू तुम्ही मागे जा, तुमची मी
जरा तुम्ही करा. सारखा सारखा पाठीमागं थोडं. समोर बघा, समोर दादा, समोर इथे लक्ष सगळ्यांचं. एक मिनिट तसं थांबा, हलू नका. हे बघा इथं वरती बघा सगळ्यांनी. एक मिनिट हा, तसं थांबा. समोर इथं बा- वरती बघा दादा सगळेजण.
सर्व हरण्याप्रेमी आलेल्यांचं बंटीदा क्लासिक हिंदकेसरी स्पर्धा कमिटीच्या मार्फत स्वागत करतो. आता हरण्याला दोन दिवसामध्ये मोठी स्पर्धा आहे. हरण्या आताच कौतुक, देशी गोवंश वाढला पाहिजे. देशी परतीच्या प्रवासाला जाईल, त्याच्या पुढच्या आयुष्यात शंभर नाही तर जनरल मधल्या त्याने दोनशे स्पर्धा जिंकाव्यात अशा गडहिंग्लजकरांच्याकडनं आम्ही शुभेच्छा देतो. जोरदार हरण्यासाठी, जोरदार हरण्यासाठी आपण घोषणा देऊया. जोरदार हरण्यासाठी घोषणा देऊया.